नमस्कार, मी संजय वरकड. आपण पाहत आहात न्यूज यात्रा. शीतल तेजवानी यांना अटक झाल्यानंतर एकच गदारोळ उडाला अशा बातम्या पुन्हा यायला लागल्या. खरं म्हणजे दरवेळी अजित पवारांच्या संदर्भातली एखादी बातमी येते आणि माध्यमांमध्ये अजित पवार अडचणीत आलेत किंवा अजित पवारांना वाचवण्याचा प्रयत्न होतो आहे अशा बातम्या येतात आणि या सगळ्या गोष्टींना अजित पवार अतिशय सावधपणे आणि अतिशय धाडसाने आणि अतिशय आत्मविश्वासाने सामोरे जातात, हा आजवरचा इतिहास आहे. त्यामुळे नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये अजित पवारांना वाचवण्यासाठी शीतल तेजवानींना अटक केली अशा बातम्या आल्यानंतरही अजित पवार तसूवरही हलले नाही, हलणार नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. ज्यांच्यावर सत्तर हजार कोटींचा आरोप केला गेला, ज्यांनी तो आरोप केला तेच आज त्यांना तेच आज त्यांना सत्तेमध्ये घेऊन त्यांच्यासोबत काम करत आहेत. आणि लोकांना हे कळून चुकलेलं आहे की ज्यांनी हे आरोप केले होते तेच आज या सगळ्या पुण्यातल्या भूखंड घोटाळा प्रकरणामध्ये अजित पवारांच्या सोबत आहेत आणि अजित पवारांना त्यातून बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करत आहेत. एका बाजूला नाही म्हणायला एक चौकशी समिती नेमण्यात आलेली आहे. त्या चौकशी समितीला परत मुदतवाढ देण्यात आली. त्या मुदतवाढीमागेही खूप राजकारण आहे आणि या राजकारणाचा पर्दाफाश अनेक जण करतायत, सामाजिक कार्यकर्ते सुद्धा करतायत, पण त्यानेही अजित पवारांना काहीही फरक पडत नाही. खरं तर अजित पवारांच्या घरामध्ये आता एक मंगल कार्य होत आहे, त्यामुळं अशा काळामध्ये माणुसकी म्हणून काही जणांना वाटतं की अशा पद्धतीचं अजित पवारांना या काळात टार्गेट करावं न करावं हा ज्याचा त्याचा विषय आहे, पण अजित पवारांना या सगळ्या गोष्टीचा कधीच काहीही फरक पडत नाही. त्याचं एक साधं उदाहरण म्हणजे या सगळ्या पार्थ पवारांच्या घोटाळा प्रकरणानंतर अजित पवारांच्या ज्या जिल्हा परिषदांच्या निवडणुका आगामी होणार आहेत त्याचे दौरे असतील किंवा नगरपंचायतीच्या निवडणुकीमधले दौरे असतील, त्यांची तुम्ही भाषणे ऐका, त्या भाषणांमधला आत्मविश्वास ऐका आणि समजून घ्या की अजित पवार किती कॉन्फिडंट आहे की या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांना काहीही होणार नाही असं त्यांना कळून चुकलेलं आहे. त्यांनी माध्यमांसमोर येऊन स्पष्ट सांगितलेलं आहे की चौकशी समितीचा अहवाल येऊ द्या, मी त्याच्यावर बोलणार नाही. पण त्याही आधी त्यांनी असं सांगितलं की जो व्यवहार झालेलाच नाही त्याच्यामध्ये तुम्ही कारवाईची मागणी कशी करतात, अशा त्यां अशी त्यांची स्वतःची भूमिका आहे. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे कुठंतरी अजित पवारांना पाठीशी घालत आहे हे सुद्धा आता कळून चुकलेलं आहे. त्यामुळे माध्यमांमध्ये विनाकारण हिवाळी अधिवेशनामध्ये अजित पवारांना टार्गेट केलं जाईल का नाही, अजित पवार अडचणीत येतील अशा ज्या बातम्या येत आहेत त्यांनी मला असं वाटतं की अजित पवारांचं पानसुद्धा हलणार नाही. त्यामुळं आगामी काळामध्ये अजित पवार या सगळ्या प्रकरणाच्या संदर्भामध्ये आणखीन काय नवीन भूमिका घेतात एवढीच फक्त आता काय थोडीफार उत्सुकता बाकी राहिलेली आहे.
सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया असतील, त्या आरोप करतायत सातत्याने की मी अजित पवारांचा राजीनामा घेईपर्यंत शांत बसणार नाही आणि जोपर्यंत पार्थ पवार यांच्यावर गुन्हा दाखल होत होणार नाही तोपर्यंत सुद्धा मी माझा आवाज हा बंद करणार नाही. त्या दिल्लीला जाऊन अमित शहांना भेटायला गेल्या होत्या, तिथेही त्यांनी सगळ्या आपली जी काही भूमिका आहे ती मांडून झालेली आहे त्यांची. आणि या सगळ्या घटनानंतरही अजित पवारांमध्ये कोणताही बदल नाही. उलट ते असं म्हणतात की तिजोरीच्या चाव्या माझ्या हातात आहे. याचा अर्थ असा आहे की अजित पवारांना कोणीतरी अभय दिलेला आहे की या सगळ्या प्रकरणामध्ये रीतसर चौकशी वगैरे होऊ द्या, आपण याच्यातून बाहेर पडणार आहोत. त्याशिवाय त्यांना एवढा मोठा आत्मविश्वास यांना येऊच शकत नाही. दुसरं आणखीन एक मत एका मुद्द्यावर चर्चा करावीच लागणार आहे की अजित पवार खरंच इतके निगरगट्ट झालेले आहेत का, की ज्या दोन व्यक्तींनी अजित पवारांची पक्षातर्फे बाजू मांडलेली आहे ते दोन्ही व्यक्ती सध्या वादग्रस्त आहेत. एकतर रुपाली चाकणकर या दोन वेळेस अजित पवारांची बाजू मांडायला समोर आल्या. या रुपाली चाकणकर त्याच आहेत की ज्यांनी संपदा मुंडे प्रकरणामध्ये अजित पवारांच्या संदर्भात आत्महत्या प्रकरणामध्ये अजित पवारांच्या नाराजीनंतरही सातत्याने आरोपीची बाजू लावून धरलेली होती. आणि दुसरे आहेत ते सूरज चव्हाण, ज्यांनी मराठा कार्यकर्त्यांना बेदम मारहाण केली होती, कारण ते फक्त मराठा कार्यकर्त्यांनी त्यांना एक प्रश्न विचारला होता आणि त्याचा राग येऊन त्यांनी माध्यमांसमोर मराठा कार्यकर्त्यांना मारहाण केली होती. त्यानंतर अजित पवारांनी त्यांची भेट घेतली मराठा कार्यकर्त्यांनी, त्यांना आश्वासन दिलं होतं की आम्ही सूरज चव्हाणांवर कारवाई करू. आता गंमत अशी आहे की रुपाली चाकणकर आणि सूरज चव्हाण हेच पार्थ पवारची बाजू घेण्यासाठी पुढे येतात आणि माध्यमांना सामोरे जात आहेत. त्याच्यामुळं अजित पवारांनी टेकन अँड ग्रँटेड सगळ्या माध्यमांनाही धरलेलं आहे आणि कोणत्याही पद्धतीनं कोणालाही आपलं उत्तरदायित्व काहीच नाही, आपल्याला वाटेल तसं मनाला त्या पद्धतीने मी माझा पक्ष चालवणार, ही अजित पवारांची भूमिका दिसते आणि त्या भूमिकेवर ते ठाम आहेत. त्यामुळे शीतल तेजवानीच्या अटकेनंतरही अजित पवार अडचणीत सापडले आहेत असं विधान करणं म्हणजे पुन्हा आपण सत्तर हजार कोटीच्या घोटाळ्यामध्ये अजित पवार चक्की पिसिंग चक्की पिसिंग चक्की पिसिंग सारखंच ते विधान ठरणार आहेत. कारण ते चक्की पिसिंगवाल्यांच्या ज्यांनी विधान केलं होतं त्यांच्याच मांडीला मांडी लावून बसलेले आहेत. जोपर्यंत त्यांच्या मांडीला मांडी लावून बसलेले आहेत आणि त्यांना तिथे बसू द्यायचं आहे तोपर्यंत अजित पवारांवर सुतरामही काडी कारवाईची शक्यता नाही असं आत्ता तरी वाटतं. हे खरं म्हणजे खूप वाईट आहे, अशा पद्धतीनं आपण बोल बोलावं लागतं आहे, पण वस्तुस्थिती हीच आहे. जर अजित पवारांच्या विरुद्ध खरंच कारवाई करायची असेल तर एकट्या अंजली दमानिया किंवा सामाजिक कार्यकर्त्यांच्या रेट्यामुळे ते होणार नाही, तर त्यासाठी जनता काय करते आहे, लोक काय करतायत, लोक त्यांना काय प्रश्न विचारतायत का, हा सुद्धा खूप महत्त्वाचा विषय आहे. त्यामुळे आपण हिवाळी अधिवेशनाकडे लक्ष ठेवून राहणार आहोत. शीतल तेजवानीच्या गुन्हा दाखल झाल्यानंतर पुढे हिवाळी अधिवेशनामध्ये काय होतं त्याकडेही आपलं लक्ष लागून राहणार आहे. त्यामुळे आपण पाहत राहा न्यूज यात्रा, हे आहे आपलं चॅनल.